Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे एका खूपच सुंदर आणि माहितीपूर्ण शेतभेटीसाठी. इथे आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची झाडे, त्यांची लागवड कशी केली जाते, पाण्याची व्यवस्था कशी असते आणि किती वर्षात झाडे फळं देतात, सगळी माहिती प्रत्यक्ष अनुभवातून घेऊया. हा व्हिडिओ मी भावाच्या मित्राच्या शेतामध्ये शूट केला आहे. इथे तुम्हाला शेती कशी सांभाळली जाते, झाडाची काळजी कशी घेतली जाते आणि पाणी कसं पोचवलं जातं हे सगळं अगदी जवळून पाहायला मिळेल. आणि हो, साडेतीन वर्षाच्या आंब्याच्या झाडाला सुंदर असा मोहर आलेला.
आज आपलं सर्वांचं प्रभू प्राप्ती भवन तरडगाव चांदोबाचा लिंब या ठिकाणी आपण सर्वजण आला आहात. आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. माझे मित्र संतोष पाटेकर, शाळेत आम्ही दोघंही लहानपणापासून एकत्र होतो आणि आज त्याच्याबरोबर त्यांचा संपूर्ण परिवार आणि संपूर्ण सगळेजण एका ठिकाणी आपण आलेलो आहोत. खूप आनंद वाटला आणि इथं आल्याच्या नंतर या ठिकाणी आपण आपल्या पाठीमागे लावलेल्या बागेला भेट देत आहे. या बागेमध्ये तुम्ही पाहत असाल जवळजवळ एकशे सत्तर नारळाची झाडं आहेत आणि त्या नारळाच्या झाडामध्ये एकशे सत्तर नारळाच्या झाडामध्ये सहा प्रकारच्या जाती आहेत. काही पाण्यावालं, काही फक्त खोबऱ्यावालं, काही दोन्ही पाणी नारळ दोन्ही असणारे, काही फक्त कडक देवाला नारळ फोडतात ते, अशा पद्धतीचे सहा जातीचे एकशे सत्तर नारळाची झाडं आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी आंब्याची सुद्धा जवळजवळ दहा प्रकारच्या जाती आहेत. प्रत्येक जातीची दहा झाडं आणि केशर ह्या जातीची जवळजवळ सत्तर ऐंशी झाडं, म्हणजे नारळ आंब्याची झाडं जवळजवळ एकशे वीस झाडं, नारळाची एकशे सत्तर झाडं, चिक्कू सत्तर आहेत या ठिकाणी. चिक्कू दोन दोन आहेत, कालीपत्ती आणि टेबल टेनिस म्हणून एक आहे, अशा दोन जातीची आहेत. पेरूची पण सत्तर झाडं आहेत, ती छान आहेत. त्याच्यानंतर तसेच जांभळाची झाडं आहेत या ठिकाणी. या ठिकाणी जांभळाची झाडं आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर पलीकडं तुम्हाला संत्रीची झाडं आहेत. हॅलो, संत्रीची झाडं आहेत या बाजूला.
आपल्याकडे येतात संत्री पण.
हां, संत्री आहे, पेरू आहे, जांभळ आहे, आंबा आहे.
एकूण आपलं क्षेत्र.
जवळजवळ साडे एकूण सगळे मिळून या ठिकाणी साडेपाचशे झाडं लावलेली आहेत. तर ह्या बागेचा आनंद आपण फिरता फिरता घेऊया सगळ्यांनी मिळून. चला पुढे जाऊया.
हे रामफळ आहे ना?
नाही, हा पेरूच आहे.
पेरूच आहे का?
हा
ही कोथिंबीर आहे ताई बघा.
हम्म, शाबास. या ठिकाणी आपण आता हे मोहरीचं रोप पाहत आहे, खूप छान आहे.
कशाचं रोप आहे ते?
त्याच्याप्रमाणे पुढे अंजिराचं देखील झाड आहे.
कोथिंबीरीवर पाय जायचो.
नाही, ते गेली आता, खराब झाली. हे पाहिजे अंजीर आहे, लागलेले आहेत बघा इथं.
हा,
हे हे पाहिजे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इकडं आहे, अंजीर लागलेले आहेत.
मागच्या वेळेस छोटे होते झाडे.
हम्म.
अंजीर तेव्हा छोटंच होतं रे.
या वर्षी त्याला शंभर टक्के जांभळ येणार म्हणजे येणार.
जांभूळ हे म्हणजे पांढरे जांभूळ किंवा जांभळ?
नाही, हे जांभळ्या रंगाचं आहे.
पांढरे डोळे ते आपल्या
पांढऱ्या रंगाच्या जांभळाची ती दोनच झाडं लावलेली आहेत मी.
जांभळ्या रंगाचं ते तिथं ते दोन.
कमीत कमी दहा ते बारा प्रकारची फळझाडं इथं उपलब्ध केलेली आहेत मी.
बरोबर.
आवळा आहे, अंजीर आहे, पेरू आहे, नारळ आहे, त्याच्यानंतर पुढे सीताफळ आहे.
भरपूर आहे फळाचं भरपूर.
हा, इकडं संत्री आहे, त्या पलीकडच्या बाजूला लिंबू आहे.
सगळं फळबागच केली तुम्ही.
आपण जे सरबताला खाण्यासाठी जे करतो त्या पद्धतीचं.
सरबताला ते हो.
आणि हे अंतर्गत पिकं घेण्यासाठी हरभरा असं जे काय असेल ते ते चालू आहे.
अं, कोथिंबीर ते सगळं आहे.
मेथी.
मेथी
मेथी, कोथिंबीर हो.
या पुढं असं झाड आहे.
हो हो.
हा, आपले पाहिलं होतं की फणसाचं
अं, फणसाचं झाड
हा
मागच्या वेळेस.
आपल्याला म- जवळ ना आपल्याला एवढी माहिती मिळते म्हटल्यावर.
बघा, आहे का नाही फणसाचं झाड कसं
हो, फणसाचं
फणसाचं ते हो.
फणस कुठे लागतात माहिती आहे तुला? फोडायला लागतात.
फोडायला असतात ते. येईल नेक्स्ट विजिट तुमची आहे
येईल की.
हो, नक्की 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 येणार आहे ना.
पुन्हा. हा, आणि इथं काय आपल्याला काही दुसऱ्यासारखे काय नाहीये. हे फणसाचं झाड आहे या ठिकाणी. साडेतीन वर्ष झालेले आहेत आता या झाडाला. या वर्षी फणस शंभर टक्के लागणार. छान वाटतं. दोन बोरवेल आहेत आणि ह्या दोन बोरवेलचं पाणी पुष्कळ असल्यामुळे माझे हे झाड व्यवस्थित भिजले जातात. खूप छान परिसर वाटतं, निसर्गरम्य परिसर.
ए नाही, एकदम छान वाटतं.
लोक फिरण्यासाठी कोकणामध्ये जातात.
हो,
मी कोकणच इथं तयार करण्याचा मला संकल्प आलाय आणि तो मी इथं प्रत्यक्षात तयार करतोय.
बरोबर.
लांब जाण्याची गरजच नाही,
तुझं हेच कोकण आहे.
हेच कोकण आहे माझ्यासाठी. मधनच आणलेलं.
तरी म्हणून आणला का?
हा, ह्या दोन झाडांच्या मधूनच आणलं होतं.
चालतंय.
तुम्हाला इथनं मधनं चालता येतं का बघा, नाही तर सरळ कडन या.
नाही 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 जमते की. नाही नाही, उलट व्यवस्थित.
होय, या सरीत काय लावणार आहे कडाला?
या सरीमध्ये एकतर पपई लावणार आहे.
इकडं इकडं.
हा, पपई किंवा कलिंगड या दोन्हीपैकी एक लावायचा विचार आहे.
होय.
अरे सरळ ह्या मधल्या पाटातनं चाल, म्हणजे पडणार नाही, काय नाही काय नाही. तू त्या बांधावर ना चाललं तर पूर्ण बांधावर ना चाल, नाही पण असा चाल मग मग असा चाल.
हा, चाललं तर पूर्ण बांधावर जा.
हा,
करायला पण आपले पाय ना ते सटक
कसे त्या त्याला सवय झाली.
सवय झाली त्यांना.
हे एकूण क्षेत्र किती आहे?
दोन एकर पाच गुंठे.
हा, इथे काय लावण्याचा तुमचा विचार आहे?
आता या ठिकाणी कलिंगड आणि पपई लावणार आहे.
सगळं करून घेतलं सण सरी पाडलेल्या त्या.
या सरे पाडलेले आहे त्याच्यामध्ये. हा,
हा, भरपूर मोठं आहे.
शेवटपर्यंत.
किती आनंद भेटतो बरं.
शेवटपर्यंत छान वाटत.
निसर्गाच्या सान्निध्यात राहतो का नाही मी?
हो, एकदम छान.
बरोबर आहे.
आणि कष्ट पण भरपूर करतोस रे तू.
मस्त.
कष्ट आहे, कष्ट कष्टाशिवाय पडणार नाही. आणि ते आहे म्हणून आज हे चित्र डोळ्यापुढे सहजासहजी नाही येते.
नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. खरंच आहे.
आज साडेतीन वर्षात तुमच्या समोर हे जे वस्तुस्थिती आहे.